नमस्कार, मी मयुरी. तर आज कुठली रेसिपी नाही, तर काही नवीन टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया काही टिप्सना. शेवग्याची शेंग पाण्यात उकळवताना फुटू नये म्हणून त्यामध्ये गूळ टाका किंवा शेंगांना मीठ लावून ठेवा, ती पाण्यामध्ये फुटणार नाही. तांदळाच्या डब्यामध्ये तेजपत्ता किंवा लवंग टाका, त्याने तांदळाला लागलेली कीड निघून जातात आणि पुन्हा तांदळाला कीड लागत नाही. तूर डाळ शिजवताना त्यामध्ये 4-5 मेथीदाणे टाका, डाळ स्वादिष्ट होतेच आणि पोटात गॅस पण होत नाही. कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये पाल असते, त्यामुळे खूप किळसवाणं वाटतं. तर काय करायचं, पाण्यामध्ये मेडी पावडर टाका, ते पाणी पाल असलेल्या ठिकाणी स्प्रे करा किंवा कॉफी पावडर आणि तंबाखू एकत्र करून त्याचे गोळे ठेवा, पाल पळून जाते. घाईच्या वेळी भाजीला लागणारी आलं लसूण पेस्ट डब्यात ठेवताना त्यामध्ये चमचाभर तेल घालून ठेवल्यास ती अगदी आहे तशी राहते. जर मुलांना शाळेच्या डब्यात सफरचंद द्यायचं असेल तर त्याच्या फोडी मिठाच्या पाण्यातून काढून द्या, सफरचंद लाल पडणार नाही आणि चवही चांगली लागते. चहाला अधिक स्वादिष्ट करण्यासाठी चहा करताना किसलेलं आलं शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहाला अधिक येतो. पावसाळ्यात मिठाला पाणी सुटते म्हणून मिठाच्या डब्यात थोडे तांदूळ घालावे, असं केल्याने मिठाला पाणी सुटणार नाही. उकडीचे मोदक करण्यासाठी नवीन तांदूळ वापरावा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो, त्या पिठाचे उकड छान बनते. वाटलेले मसाले नेहमी मंद आचेवर शिजवावे, त्यामुळे रंग आणि चव चांगली येते. अशाच नवीन नवीन टिप्ससाठी Aamhi Doghi Sakhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझ्या टिप्स आवडल्या असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. Thank you.